महिलांवर अत्याचार, तरुणांची वाढती बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या आणि अनेक ठिकाणी वाढता भ्रष्ट भ्रष्टाचार तसेच आरक्षणासाठी वाढते जातीय मोर्चे आणि या संदर्भात आपल्या वसतिगृहातील विद्यार्थी आपल्यासमोर घेऊन येत आहेत पथनाट्य. वैभव माळी, आशिष वाघ, suraj chaudhari, अंकुश भोये, ऋषभ वारंगडे, विश्वास गरेल, प्रल्हाद पारधी, अर्जुन हिरकुडा, माधव बरफ आणि सादर करीत आहेत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे, मला माझा भारत देश विकायचा आहे.
सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे. हे जर पथनाट्य तुम्हाला चांगल्या समजून घ्यायचं असेल तर तुमचा आवाज हा शांत असावा, कारण आम्ही याचा या पथनाट्य सादर करता वेळेस आम्ही माईक वापर करणार नाही, म्हणून आवाज हा शांत ठेवा आणि ऐकून घेण्याचा प्रयत्न करा.
माझा भारत देश विकायचा आहे.
हो विकायचा आहे.
माझा भारत देश विकायचा आहे.
हो विकायचा आहे.
का विकायचा माझा भारत देश?
हो, मला माझा भारत देश विकायचा आहे, कारण माझ्या देशामध्ये एकाही महिलेवर अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही बॉम्बस्फोट एकाही ठिकाणी बॉम्बस्फोट होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या देशातील नागरिक माझ्या सीमेवरील जवानांना दगडांनी मारत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात आरक्षणासाठी एकही जातीय मोर्चा निघत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही तरुण बेरोजगार नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकाही ठिकाणी भ्रष्टाचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. अरे बस बस बस, भारत देश का भाजीपाला आहे का विकायला?
हो, विकाऊ देशभक्तांना कंटाळून माझ्या देशाची किंमत भाजीपाला एवढे करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
आणि म्हणूनच आम्ही वडा वसतिगृहाचे विद्यार्थी आपल्यासमोर सविनय सादर करीत आहोत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे.
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, पुन्हा एकदा गेली शेतकऱ्याने आत्महत्या, यावर बघू आपण.
आम्हाला अत्यंत दुःख होतंय, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये मदत निधी जाहीर केला आहे.
आई आई, आपल्या आबा कधी मरणार? मग आपल्याला पण तशी मदत मिळेल. आईचं लग्न, ताईचं लग्न पण होईल, माझं शिक्षण पण.
आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपलेली आहेत. अरे आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपलेली आहेत. आईचे लचके तोडायला ही गिधाडं हपापलेली आहे.
अरे टपलेला गिधाडासाठी आत्महत्येची संधी आहे. अरे टपलेला गिधाडासाठी आत्महत्येची संधी आहे. अधिकारी म्हणते साहेबांना, साहेब इथे आपले चांदे आहे, साहेब इथे आपले चांदे आहे. ए,
ऐका हो ऐका, आजपासून नक्षलवादी भरती चालू झाली हो.
मला व्हायचंय नक्षलवादी.
मला व्हायचंय नक्षलवादी. भर दिवसा आपल्या आया बहिणीची अब्रू लुटली जाते आणि आपल्याला शांतपणे बघत बसावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
आम्हाला दोन वेळेचं पोटभर जेवण मिळत नाही तेव्हा झाकण्या इतपत कपडे, आजारी माणसाला दवाखान्यात नेईपर्यंत तो जगेल का मरेल याचीही शाश्वती नाही, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
अरे दर पाच वर्षांनी मतांसाठी लोटांगणा घालणाऱ्या आणि आमच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या मंत्र्यांना धडा शिकवायचंय, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
उच्च शिक्षणापेक्षा देवधर्मासाठी पैसे खर्च करणाऱ्या शासनाविरुद्ध लढण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचंय.
कळेना माणसांना भावना आसवांची, अरे कळेना माणसांना भावना आसवांची, माणसात पसरली दहशत माणसांची, अरे माणसात पसरली दहशत माणसांची.
अरे मनातील सूल भावनेने माणूस मारला जातोय, अरे मनातील सूल भावनेने माणूस मारला जातोय, या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात माणूस हरवला जातोय, आपला माणूस हरवला जातोय.
सत्तेसाठी हापापलेल्या लांडग्यांमुळे आणि आमिषाला बळी पडलेल्या तरुणांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
ए चला चला आपण भूतांचा खेळ खेळू, भूतांचा.
अरे भूताचं नाव तरी काय? मी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. मी अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामागचा हेतू एकच होता की भारतातून संपूर्ण अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे.
मी कॉम्रेड गोविंद पानसरे. मी पुरोगामी विचारांना चालना दिली. त्यामागचा उद्देश एकच होता की भारतीय समाजाला पुरोगामी बनवण्याचा.
मी डॉक्टर कलबुर्गी. मी सनातनी विचारांना विरोध केला. त्यामागचा उद्देश होता एकच होता की सनातनी विचारांना आळा बसला पाहिजे.
मी गौरी लंकेश वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रस्थापितांचा विरोध करण्याचा प्रयत्न केला. यामागचा उद्देश एकच होता की भारतातील सत्यता दाखवण्याचा.
कसं आहे ना, झोपलेल्या माणसांना उठवणं सहज शक्य आहे, पण झोपेचे सोंग घेणाऱ्या माणसांना उठवणं शक्य नाही. हे ज्या दिवशी मारले गेले यांच्यासोबत यांचे विचार देखील मारले गेले. हे ज्या विरोधात लढत होते तेच लोक आता अशा माध्यमांना लोकांसमोर आणतात.
आज दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी किंवा गौरी लंकेश पुन्हा नव्याने जन्माला येतील की नाही याची शाश्वती नाही, पण नव्याने अनिश्चित चालीत जन्म घेतात हे नक्की. आणि हे जर असं असेल तर ज्यांनी ह्यांना मारलं त्यांनी ते योग्य केलं असं म्हणावं लागेल. आणि म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. हे
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
ए, चल, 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 ए, चल, ए, चल,
व्हिडिओ काढला मी सोशल मीडिया टाकून लाखो लाईक्स मिळू शकतो.
ए हरामजादे,
सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादा पोस्ट पोस्टला टाकले जातात. अरे सहनशक्तीच्या मर्यादा साऱ्या पोस्ट पोस्टला टाकल्या जातात. आया आया बहिणींच्या बलात्काराला लाखो लाईक्स मिळवले जातात.
अरे नपुसकता आमच्यात नाही, तुमच्या विचारात आहे. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
अहो मंत्री साहेब, या आरक्षणामुळे सरकार चालवणं अवघड झालंय.
ते म्हणतात एकतर आम्हाला आरक्षण द्या किंवा सर्वांचं आरक्षण काढून टाका.
मी तर म्हणतो हे आरक्षणच बंद करून टाका.
असं कुठे होईल का?
अहो मुंबई हल्ल्यामध्ये एवढं नुकसान नाही झालं एवढे तर या मोर्चाने करून ठेवलंय.
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिलं गेलंय त्यापेक्षा अधिक दिलं गेलं तर ते संविधानाच्या विरुद्ध राहील.
जे काय चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण आहे त्यांचं आरक्षण काढून घेतलं जाणार नाही आणि ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना मिळेल असं आश्वासन द्या. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, कुणाच्या विरोधात जाऊ नका आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती नियंत्रित ठेवा.
आरक्षणाच्या इन्फेक्शनचा तिकडे तिकडे कळवा आहे. अरे आरक्षणाच्या इन्फेक्शनचा तिकडे तिकडे कळवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे. अरे आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे.
सरकारचे आश्वासनं ठरले असतात. अरे सरकारचे आश्वासनं ठरले असतात, आजचे उत्तर गेले की पुन्हा प्रश्न जाते असतात. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचं आहे, विकायचं आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
अरे बस बस, आता मीच माझा भारत देश विकायला काढतो. भारत देश एक लाख एक, पाच लाख एक, पाच लाख दोन.
पाच लाख, ए थांब.
मला अडवणारे तुम्ही कोण? अरे एवढ्यासाठी सोळाव्या वर्षी स्वराज्याची निर्मिती केली होती. जोपर्यंत बळीराजाचे राज्य येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना वाली मिळणारच नाही. अरे आजच्या बळीराजा राजकारणाच्या चक्रात अभिमन्यूचा हिस्सा पडलाय. देश विकण्यापेक्षा स्वतःचा अहंकार विका म्हणजे सुशासन येईल.
होय महाराज, तुमचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवत प्रसंगी दगडगोटे आणि शेणाचे गोळे झळून आम्ही स्त्री शिक्षणाला चालना दिली. देश हा विकून मोठा होतो की स्त्रियांना सन्मान देऊन, याचा विचार व्हायला हवा.
याच भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून वाचवण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्यांच्या आहुतीमुळेच हा देश एकसंघ आहे. आजचा उच्च शिक्षित तरुण काय करतोय? दहशतवादी दक्षलवादी होऊन आपल्याच भारत देशाचा बाजार मांडतोय. एवढ्यासाठीच आमच्या भा- यासाठीच आपल्या तरुणांनी बलिदान दिलं होतं का? आमच्या बलिदानाला जागा आणि हा देश विकण्यापेक्षा दुसरा देश विकत घेण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा.
देश प्रजासत्ताक राहावा म्हणून जगातील सगळ्यात मोठे संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहिलं होतं. हे संविधान कोणत्या एका एका जाती धर्माचे नाही, तर हे संविधान सगळ्यांसाठी समान आहे. मग हे हे संविधान जाळून देश विकू पाहणाऱ्या बिकाटपणाच्या प्रवृत्तीला तुम्ही खतपाणी घालू नका, तर महा महापुरुषांच्या विचारांना घडवा, नटवा आणि सजवा.
हो, हे सगळं खरे आहे, पण आजकालच्या या तरुणांनी तुम्हाला तुमच्या विचारांना कुठे नेऊन ठेवलंय? आज तुमच्या विचारांना तमाशा म्हणून ठेवलाय. आजकाल महापुरुषांचा विचार हे फक्त जयंती आणि पुण्यतिथी परत मर्यादित आहेत. आणि हे जर असं असेल तर का विकू नये माझा भारत देश? आहे तुमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही ना? म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघण्यासारखे होते. ज्याप्रमाणे तुमच्या भारत देशा संबंधीचे विषय होते त्या हावभावाला जुळवून घालत होते. वाढत्या देशातील समस्या, महिलांवर अत्याचार, तरुणांची वाढती बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या आणि अनेक ठिकाणी वाढता भ्रष्टाचार अशा विविध गोष्टी तुम्ही खूप छान प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.